समर्थ बँक वाचवण्यासाठी संचालक मंडळाचे कोणतेही प्रयत्न दिसून येत नाहीयेत, तेव्हा सोलापूरकरांना आता यासाठी पुढे यावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
सोलापूरकर हो नमस्कार. आपण सोलापूरकर, समर्थ बँक आपल्या सोलापूरकरांची, समर्थ बँकेत ठेवलेला पैसा आपल्या सोलापूरकरांचा. समर्थ बँक बुडू लागली म्हणजे सोलापूर बुडू लागलं, सोलापूर बुडू लागलं म्हणजे सोलापूरकर बुडू लागला. आणि या बुडणाऱ्या सोलापूरकरांना वाचवायचं असेल तर सोलापूरकरांच्या हक्काची असणारी समर्थ सहकारी बँक वाचलीच पाहिजे. बँक वाचली तरच बँकेतील सोलापूरकरांचा पैसा वाचेल आणि पैसा वाचला तरच सोलापूरकर वाचतील. म्हणजे समर्थ सहकारी बँक वाचलीच पाहिजे. आणि याचसाठी IN SOLAPUR NEWS चॅनलनं सुरू केली आहे समर्थच्या संचालकांच्या नीतिभ्रष्ट कारभाराचा भांडाफोड करणारी वृत्तमालिका. समर्थच्या संचालकांचा अनाकलनीय कारभार. या वृत्तमालिकेत संचालक मंडळाच्या भ्रष्ट कारभाराचा सफेद पोश बुरखा टरा टरा फाडल्यानंतर तमाम सोलापूरकरांना समर्थ बँकेतील सत्य समजलं. बँकेला आर्थिक खाईत ढकलण्याचं पाप याच नीतिभ्रष्ट संचालकांनी केलंय हे IN SOLAPUR NEWS चॅनलनं तमाम सोलापूरकरांना पुराव्यानिशी दाखवून दिलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या बंधनामुळे बँक अडचणीत आली नसून बँकेतील संचालक मंडळाच्या मनमानी कारभारामुळे बँक आर्थिक अडचणीत आली आहे हे सोदाहरण दाखवून दिलं. सन दोन हजार एकवीस सालापासून समर्थ सहकारी बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेनं बंधनं आणली आहेत. संचालक मंडळाचा दिव्य कारभार पाहूनच भारतीय रिझर्व्ह बँकेनं समर्थ बँकेच्या कर्ज वाटपावर बंधनं घातली. अगोदर भरमसाठ वाटलेली कर्ज वसूल करा आणि त्यानंतरच नवीन कर्ज वाटप करण्याची परवानगी दिली जाईल अशी रिझर्व्ह बँकेनं अट घातली. गेल्या चार वर्षामध्ये समर्थ बँकेच्या संचालक मंडळाची वसुलीची गाडी पुढे सरकलीच नाही. त्यामुळे अखेर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेनं समर्थ बँकेच्या सर्व प्रकारच्या व्यवहारांवर बंदी घातली. तरी सुद्धा बँकेचे अध्यक्ष दिलीप आत्रे किंवा अन्य कोणताही संचालक कर्ज वसुली करण्याबाबत चकार शब्दही बोलत नाही. अध्यक्ष आत्रे पुन्हा पुन्हा बोलतात ते फक्त पाच लाखापर्यंतच्या ठेवींना असणाऱ्या संरक्षणाबाबत. पाच लाखांपर्यंतच्या ठेवींना विम्याचं संरक्षण आहे. त्यानुसार पाच लाखापर्यंतच्या ठेवींची रक्कम ठेवीदारांना देणं ही भारतीय रिझर्व्ह बँकेची जबाबदारी आहे.
ही जबाबदारी रिझर्व्ह बँक सध्या जबाबदारीनं पार पाडताना दिसते आहे. पाच लाखापर्यंतच्या ठेवीदारांचे अर्ज स्वीकारण्यास आरबीआयनं समर्थ बँकेला बजावलंय. त्यानुसार समर्थ बँकेने सुद्धा ही प्रक्रिया सुरू केली आहे. आरबीआयच्या नियमानुसार या ठेवी संबंधित ठेवीदारांना मिळतील सुद्धा. मात्र इतर मोठ्या ठेवींचं काय? त्याची जबाबदारी कोणाची? त्या ठेवी देण्यासंदर्भात आज तरी अध्यक्ष दिलीप आत्रे एका शब्दानही बोलायला तयार नाहीत. आत्रे साहेब पुन्हा पुन्हा पाच लाखांच्या ठेवींचा विषय जोर देऊन सांगतायत, मात्र त्यांच्याच नेतृत्वाखालील संचालक मंडळानं चुरमुरे वाटल्याप्रमाणे वाटलेल्या कर्जांचं काय, त्यांच्या वसुलीचं काय, हे मात्र आत्रे महोदय बोलत नाहीत. पाच लाखापर्यंतच्या ठेवी संबंधित ठेवीदारांना परत मिळाल्या तर बँक वाचेल का? अजिबात नाही. बँक वाचवायची असेल तर कर्ज वसुली झालीच पाहिजे. कर्ज वसुली झाली तरच बँकेची आर्थिक पत सुधारेल आणि आर्थिक पत सुधारली तरच बँक वाचणार आहे. आम्ही कर्ज वसुली करू आणि बँक वाचवू असा ठाम विश्वास बँकेच्या तमाम ठेवीदार आणि खातेदारांना दिला पाहिजे. पण याबाबत हेच आत्रे साहेब मूग गिळून गप्प बसलेत. म्हणजेच बँक वाचवण्याच्या दिशेनं कोणतंही पाऊल टाकण्याची कृती बँकेच्या संचालक मंडळाकडून घडताना सध्या तरी दिसत नाहीये. अर्थात त्याबाबत कुणीही बोलायला तयार नाहीये. आमच्यावर विश्वास ठेवा, बँक तुमचीच आहे, आम्हाला सहकार्य करा, हेच शब्द अध्यक्ष महोदय पुन्हा पुन्हा बोलत आहेत. आम्ही तमाम सोलापूरकर अध्यक्ष महोदयांना एकदा नव्हे हजार वेळा सहकार्य करू, पण त्यांनी तसं वागत असल्याचं त्यांच्या कृतीतून दिसलं पाहिजे. आम्ही बँकेला आर्थिक खाईतून बाहेर काढत आहोत हा विश्वास त्यांच्या प्रत्यक्ष कृतीतून दिसला पाहिजे, तरच सोलापूरकर अध्यक्ष आत्रे यांच्या शब्दावर विश्वास ठेवतील. सध्या मात्र अध्यक्ष दिलीप आत्रे सोलापूरकरांचा विश्वास गमावून बसलेत ही वस्तुस्थिती आहे. पाच लाखापर्यंतच्या ठेवींना रिझर्व्ह बँकेचं संरक्षण आहे आणि या ठेवी रिझर्व्ह बँक संबंधित ठेवीदारांना देणार आहे. त्या संदर्भातील अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया समर्थ बँकेच्या प्रत्येक शाखेतून सध्या सुरू आहे. या प्रक्रियेचं वर्णन करताना सोलापुरातील ख्यातनाम चार्टर्ड अकाउंटंट श्रीनिवास वैद्य काय म्हणाले ते पहा.
बँकेने ठेवीदारांचे पैसे पर परत करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वृत्तपत्रात आलेल्या बातम्यावरून हे लक्षात येत आहे. मला एक असं सांगायचं आहे की एकदा ठेवी परत करायला सुरुवात केली की बँकेचे अस्तित्व संपण्यास वेळ लागत नाही. कारण ठेवी परत करणे याचा अर्थ मनुष्य जसं मृत्यूनंतर आपले अवयव दान करतो, तसं बँकेचा ठेवीदार असलेला हा महत्त्वाचा घटक आपण रिझर्व्ह बँकेला किंवा डिपॉझिट इन्शुरन्स क्रेडिट कंपनीला दान करत आहे आणि ते त्यांचं देणं देऊन टाकत आहेत, एवढाच याचा भाग आहे. बँक जर का पुनरुज्जीवित करायची असेल तर या प्रक्रियेला थोडंसं थांबलं पाहिजे असं वाटतं.
सी ए वैद्य यांच्या म्हणण्यानुसार आरबीआयकडून पाच लाखापर्यंतच्या ठेवी देणं म्हणजे मृत्यूशय्येवर असलेल्या समर्थ बँकेचे अवयव दान करण्यासारखं आहे. असलेले अवयव एकदा दान करून टाकले की उरतो तो फक्त हाडामासाचा सांगाडा, आणि तोही काही क्षणांसाठी जिवंत असतो. म्हणजेच अवयव दानानंतर मृत्यू हा ठरलेला असतो. एकदा का मृत्यू झाला की अंतिम क्रिया करणं एवढंच बाकी उरतं. सध्याची एकंदर परिस्थिती पाहता अध्यक्ष अत्रे असो की त्यांचं संचालक मंडळ असो, यांचा ओढा हा फक्त आणि फक्त पाच लाखापर्यंतच्या ठेवी आरबीआयकडून मिळवून देणं याकडंच आहे. प्रत्यक्ष बँक वाचवणं, बँकेतील इतर मोठ्या ठेवी वाचवणं याबाबत मात्र कोणतीही हालचाल करताना कोणीही दिसत नाही. म्हणून आपल्या हक्काची समर्थ बँक वाचवण्यासाठी आपण सोलापूरकरांनी आता पुढं आलं पाहिजे. कायदेशीर लढाई लढावी लागली तरी ती लढली पाहिजे. रस्त्यावरची लढाई लढायची वेळ आली तरी सुद्धा ती लढली पाहिजे. म्हणून सोलापूरकर उठा, जागे व्हा आणि समर्थ बँक वाचवण्याच्या चळवळीचा एक धागा व्हा.